सातारा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांचे दिव्यांग बांधवांनी मानले आभार. गुरुवारी एका व्यक्तीने दिव्यांग व्यक्तीचा अपमान करण्याच्या उद्देशाने स्टेटस ठेवले होते. त्या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे शुक्रवारी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान सातारा शहर व जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी एकत्रित येऊन सातारा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला, त्यांचे आभार मानले. यावेळी दिव्यांग संघटनेच्या वतीने अजय पवार, नामदेव इंगळे, प्रशांत बगले, शैलेंद्र बोर्डे, बाळू ओहाळ, अमोल भातुसे, गणेश किर्दत, अमोल निकम, रवी गाडे, बाळासाहेब रवले, पांडुरंग शेलार, बाबा माने, दिलकुश गायकवाड, चंद्रकांत निंबाळकर, महेश चव्हाण आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.